अतिवृष्टीमुळे संपूर्ण परिसर पाणीमय झाला होता. सांगवी लगतची मुळा नदी तुडुंब भरून वाहत होती. मुळा नदीला पूर आला होता. अनेक ठिकाणी, अनेक भागांमध्येच नव्हे तर अक्षरशः लोकांच्या घराघरात पाणी शिरलं होतं. लोक घाबरले होते आणि कित्येक कुटुंब मदतीची वाट पाहत होती. अशा कठीण प्रसंगी आम्ही आहोत, आम्ही करू, तुम्हाला मदत होईल हे सांगणं खूप सोपं असतं, पण माणुसकीच्या नात्यानं प्रत्यक्ष जबाबदारी स्वीकारणारी माणसं फार कमी असतात. हर्षलभाऊ ढोरे यांनी क्षणाचाही विचार न करता जबाबदारी स्वीकारली. ही माझी माणसं आहेत आणि त्यांना बाहेर काढणं हे माझं कर्तव्य आहे. पाण्याची पातळी किती आहे, धोका किती आहे याचा विचार न करता हर्षल भाऊ आपल्या माणसांसाठी स्वतः पाण्यात उतरले. प्रत्येक घरात जाऊन प्रत्येकाला धीर दिला. मी तुमच्या सोबत आहे हे बोलण्यापुरतं नव्हतं, तर हर्षल भाऊ प्रत्यक्ष लोकांच्या सोबत होते. एक एक कुटुंब, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक सर्वांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. त्यांच्या राहण्याची, खाण्याची आणि सुरक्षिततेची संपूर्ण व्यवस्था करून दिली. हा प्रसंग केवळ मदतीचा नव्हता, तो होता आपुलकीचा, माणुसकीचा आणि आपल्या कुटुंबासाठी उभं राहण्याच्या भावनेचा. कारण हर्षल भाऊंसाठी त्यांचा प्रभाग म्हणजे केवळ मतदारसंघ नाही, तर एक कुटुंब आहे. इथले नागरिक केवळ त्यांचे मतदार नाहीत, तर त्यांच्या कुटुंबातील सदस्य आहेत. जनतेतला खरा जनसेवक आपला हर्षल भाऊ ढोरे.